सर, तुम्ही आज सिनेमा बघणार आहात. खरं तर विधान भवन सुरू आहे, त्यात आमिर खान पण सोबत आहे. सिनेमा खूप छान आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, खरं म्हणजे असाच एक सिनेमा तारे जमी पर आमिर खान यांनी त्यावेळेस काढला आणि तो देखील सुपरहिट झाला. खरं म्हणजे हे स्पेशल चिल्ड्रन जे आहे ते डाऊन सिंड्रोम म्हणतो आपण, आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जी लोकांमध्ये देखील अवेअरनेस आला पाहिजे, त्यांना देखील नॉर्मल लाईफ जगता आलं पाहिजे, लोकांनी देखील ॲक्सेप्टन्स जो आहे लोकांचा त्यांच्या प्रती जो काही हे आहे अशा मुलांच्या प्रती या ठिकाणी तो तसा तारे जमी पर तसा सितारे जमी पर हा एक सिनेमा आता सुरू होतोय. मला वाटतं आमिर खान हे फक्त आपले म्हणजे बाकी सिनेमे का सेलिब्रिटी नाही आहेत, पण ते एक सोशल कॉज घेऊन या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करतायत. खऱ्या अर्थाने हे सगळे जे काही स्पेशल चिल्ड्रन आहेत यांच्याबद्दल त्यांना एक आपुलकी आहे, त्यांना जिव्हाळा आहे आणि हे मुलं पण एवढे ॲक्टिव्ह आहेत की मुलं एवढे म्हणजे क्रिएटिव्ह आहेत, त्यांच्याकडून क्रिएटिव्हिटी आपण पाहिली तर त्यांना देवाने काही काढून घेतलं असेल पण तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी पण दिलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये खूप आर्टिस्ट लोक आहेत आणि खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही मुलं आपलं खऱ्या अर्थाने नाव लौकिक करतायत आणि याच्या मागे आमिर खान यांची प्रेरणा आहे. आमिर खान यांनी म्हणजे जे काही इनिशिएटिव्ह घेतला आहे अशा या मुलांसाठी, त्याबद्दल मी आमिर खान यांचा.